आरू, आरू चाललं चिप्स खाणं. आणि मी घरून जेवण नव्हते आले, इथं आलो जेवण करायला आता. आरू, दादा कुठे गेला ग? दादा ती झोपेल होती. आल्या आल्या उतरलो आम्ही गाडीहून. चोवीत आल्या आल्या म्हणते दादा तुला ध्यान राख सगळं. खा ना.
अरे भूक मला.
चला आता जेवण करतो, कापूस याचायला जातो. तरी कोणीच नाही इथं. आवाज कापस फुटेले पुढून क्या कमी दिसतं बरं, आतमध्ये लई आहे. हे बा 2-3 दिवस लागन मला एकटेले याचायला. आरू हे बा
ते खाऊन घे, हे बी खाऊन घे.
जाम आरूला आता आणला होता.
टाक संपलं आता, खाल्ल्याशी देणारच नाही मी आता. ते हातातले संपले.
मोसंबी आरूला दूध बंद आहे ना आरूचा आता दिवसा दिवसा. मोसंबी सापडून आणले आम्ही 2-3, खाऊ राहिली मग. आरू आहे पाय पण चालू आहे आरूचा आता. आता तीच पप्पा सांभाळू राहिले आरूला. मी असते आता उजूक एक मोसंबी खाते आणि उजूक जाते. डब्बा आहे पण आता मोसंबीच खाते. आरू तसं नको करू ना, तसं नको करू आता, कटळी ती मोसंबी खाऊन. <laughs> हे बा इकडं 5-7 असं वेचले मी. हे बाई रिकामी दिसत असून. आणि तुरीला शेंगा लागल्या मस्त, शेंगा दाखवते तुम्हाला. अरे बापरे, हे बा हिला फुलं आली तिकडं पुढच्या तुरीला शेंगा आल्या मस्त. दर ये तुला नाही खायची. ते पुढचा कापूस पा, तेव्हा किती फुटला देऊ. पहिलीच वेचणी झालेली नाही त्या कापसाची. अजून पुढं जाऊन दाखवते. आरूबाई रडून. तिच पप्पा गेले तिकडं छडी आणायला, छडी लावून ठेवतो म्हणे, मग रात्रीचं पाणी चालू करतो.
हे बा, या कापसाची पहिलीच वेचणी झालेली नाही, इतका भयंकर आहे. आरूबाई रडन नाही, दाखवस तुम्हाला. हे बा, इतका भयंकर फुटलेला आहे. 4-5 क्विंटल तर कसा निघाल, 5-6 म्हणते मी तर, जास्त पण कमी नाही. इतका बदबद फुटेले, बायाच भेटून नाही राहिल्या यायला. बाई आली मम्मी मम्मी करत इकडं. <laughs> येऊ नको, येऊ नको, चल चल. हे बा, हे बा, तुरील कसे फुलं लागले. माझ्या हातची तूर आहे सगळी. हे इकडं कडीकडीनं मधात भरपूर आहे, तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. तिच्या पप्पांनी छडी आणली. काय आरू? ते पप्पा आले, छडी आणली पप्पाना, छडी आणली पप्पाने, छडी आणली, छडी. ए टकली, छडी आणली, छडी लागन तू आरू. इकडून घेते.
पडशील.
आरू कशी मस्त चढली. बाई, इथं मोबाईल सोडीतच नाही.
बापी.
सभी लोग मुझे ही देख रहे थे. राज, तुमने क्या कर रहे हो? जल्दी से उठो.
मुस्कान, प्लीज मुझे माफ कर दो, पर मैं बहुत कोशिश किया था रुकने का.
अब मैं राज को कैसे बताऊं कि मुझे बहुत
हम्म. कापूस इथंच आहे का निसता? अजून कुठे आहे? हम्म? इकडं महादेवाची पिंड आहे. ते आहे ना, महादेवची पिंड आहे. किती छान. पाण्याचं होत वाटतं पहिले काहीतरी.
टाकले वर. ते त्याच्यातून पाण्याचं
महादेवाचं. इकडं सीताफळाचा बगीचा आहे. काय आहे? चालले कुठं? जय जय बाप्पा कर, चल जय जय बाप्पा कर.
हा, आपण खाली बैस.
कल जय जय बाप्पा कल.
असं जे जे बाप्पा कर, असं जे जे बाप्पा.
<laughs> Very good. हा, इथं जय जय बाप्पा कराव.
हा.
<laughs> बस.
जे जे बाप.
ते बी कपाळाला लावायचं काम बाई. चटकळत तिला बाबा संग जाते ना ती सकाळी तिकडे जालन्यात.
तुम कुठं राहता?
जालन्याला. तुम्ही कुठं राहता?
आम्ही आडगावला.
आडगावला का? आडगावची आहे का तू?
इथं मी केला होता ठेसा आणि आम्ही टाकले होते दोन भाकरी. हे जाणार होते शेतात नॉनव्हेज खाण्यासाठी.
कोणाला खायचं ग? कस काय सापडलं आई उजू?
रानात आणलं होतं त्याच्या बापान रात्री दिलं होतं त्याला, त्यानं कुठं खाल्लं.
अशा झोपी गेल्या इथं. आरू गेली झोपी आणि आम्ही आता रवा भाजत बसलो होतो. 1 किलो रव्याचे लाडू उद्या भाऊला जेव घालायचे ना आमची सासरी त्यांना, ते बनवत होतो. आता ते भाजून भिजून झालं, चाचणी करायला आहे आता. आजचा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.